इचलकरंजी–कोल्हापूर मार्गावर साजणी इथं ट्रॅक्टर दुचाकी अपघात, वडील मुलगा गंभीर जखमी. इचलकरंजी–कोल्हापूर मार्गावर आज दुपारच्या सुमारास नव महाराष्ट्र सहकारी सूतगिरणी साजणीसमोर भीषण अपघात झाला. पंचगंगा सहकारी साखर कारखान्यास ऊस वाहतूक करून रुकडीकडे जात असलेल्या ट्रॅक्टरनं समोरून येणाऱ्या दुचाकीस जोराची धडक दिल्याची घटना घडली आहे. कोल्हापूरकडून इचलकरंजीकडे जात असताना विश्वनाथ पांडुरंग आरेकर वय पंचेचाळीस, राहणार शाहूपुरी कोल्हापूर हे आपल्या अकरा वर्षाच्या मुलासह दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ सी एन शून्य दोनशे बावन्न वरून प्रवास करत होते. नव महाराष्ट्र सहकारी सूतगिरणी समोर आले असता समोरून येणाऱ्या ट्रॅक्टर चालक कृष्णा माळी राहणार बीड, ट्रॅक्टर क्रमांक एम एच तेवीस बी सी शहाऐंशी एकोणपन्नासनं त्यांच्या दुचाकीस धडक दिली. या अपघातात सुमेध विश्वनाथ आरेकर वय अकरा या मुलाच्या मांडीला गंभीर दुखापत झाली असून पायाला फ्रॅक्चर झाल्याचं समजतंय. तसेच वडील विश्वनाथ आरेकर यांच्याही पायाला फ्रॅक्चर झाल्याचं समजतं. जखमी मुलासह वडिलांना कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान अपघातानंतर सदर ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेच्या खांबाला धडकला. त्यानंतर काही वेळातच विजेच्या खांबावरील वायर शॉर्ट होऊन परिसरातील गवतास आग लागली. साजनी गावचे स्थानिक नागरिक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी साजनी गावचे वायरमन राजू पाटील यांनी त्वरित वीज पुरवठा खंडित केल्यानं पुढील अनर्थ टळला. या अपघाताबाबत ट्रॅक्टर चालकासह संपूर्ण घटनेचा पुढील तपास हातकणंगले पोलीस यंत्रणेकडून सुरू असल्याचं समजतं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.